पोलीस काकी.
चोर काकी ती, पोलीस नाही. नवरा नवरा पोलीस, बायको चोर. बरोबर काढला नाही कॅमेऱ्यावरती हात.
चाल, आता काय येत नाही का माकडणी?
भाऊ.
चल.
ए नाही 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 काय.
गोटीला भेट, गोटीला. असू दे, बरोबर आहे. पाच सात सात आहे सगळ्यांना.
मला सहा आले.
आठ आहेत, आठ आठ आहेत.
बरोबर, असं सांगायचं.
आठ आहेत खरोखर.
अगं, असू दे, असू दे, असू दे. हो, गप्प बस, माझ्या वहिनीवर पडतं काय? तू पड माझ्या.
बघ तरी.
ये, पड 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 इकडे. तुका पडम, तुका पडम नको. हं? पाया पड.
पाया पड, चांगला वाघ. थांब, फोटो ना आला, परत वाघ. अरे, फोटो ना आला, परत वाघ. अरे, खरं ना आलाय.
पागल करेगा.
ते नाही, सोनियाच्या ताटीवर.
ते भाऊ गेला.
चला, आता रा- रक्षाबंधन चालू झाली. आणखी उद्या आणखी- आणखी उद्या आमची श्रिया आणखी माझी अं, राखी अं, रक्षाबंधन आहे आणखी सत्यमाची.
अरे हो ना, थांब ना. काय? रक्षाबंधन. सत्यमाची.
Thank you.
हम्म तो पण बनवतो, माहित नाही.
श्रद्धानी बनवलं.
अरे अरे, परत नाही झालं, परत वा.
पट्टो लावचा रवलो, विसरलं. म्हटलं गाडीतनं जाऊचा, असा दाखवायला पाहिजे होता.
काय पिशवीची ऍड करताय की?
हा ना.
व्हिडिओ चालू आहे ना.
आहे का?
बघून बघून, अरे ते दोन दोन पाकिट कशी गेली?
Bye bye.
Bye.
चलो चल ये.
चलो, हमारे अभी ब्लॉगर दूसरा गए.
थंड नाही, कोमट आहे.
हे होतं, सगळं होतं.
कालचं उरलेलं तुम्हाला
हा, काल उरलं ते सगळं तुम्हाला ठेवलं.
चला आम-
आता तिला भिरड सरकव तिकडे.
रुमाल मी त्या बॅगेत ठेवून आली.
नाही तर जर ह्याच्यात दे, ह्याच्यात दे.
आधी घे.
पुष्पाताई, येऊ का? आंबोळ्या इथे होय. ए, तिला ही दे ना, वाजवा दे ना.
होय होय, घ्या तुम्ही, चालू करा.
वहिनी पाडू आधी.
नाही, थांबा, मी खाल्ले आहे सकाळी.
हा.
श- उपमा केलेला. बरी झाली होती वडी ना ती.
चांगली आहे.
काल त्यांना पण दे- केलेले. कालच करून ठेवलेले, मग ती आल्यावर भाजले. मग हे दोनदा दोनदा करा.
खजाव दाखवा तुमचा.
कारण पिझ्झा एवढे टाकले ना.
खजाव.
मी तीनदा करीन.
बघ, दाखवते फजाव.
रिक्षा.
रिक्षा मिळतली पण तू गाडी नको आणू बाई, मी नाही
निशा हो, निशाला पण हाणायला सांगा.
निशाला पण बोलव, निशा येतात तर बघ.
रिक्षाने या, निशाने तू.
हा, आणि मग जावा.
तुम्ही तिघी पण जाल ना, बाबू आला तरी गाडी मांडीवर बसेल.
हो, ये वा.
निशाला पण हाण म्हणा.
हो, व्हिडिओ कशा काढते करतो.
हा.
आता काय बोलतेस तू? काय नाही ना मग.
परत काय वर्षांनी येतं.
नाही, इथेच होतं पोरींचं कोणाचं.
काय गं?
हे पोरींचंच आहे.
परत विसरशील आई.
होय.
मध्ये काहीतरी ठेव.
खरवस खावा, नर्वस व्हा.
खरं कसा घेतो जरा?
टिपळ ठेवा.
ये तू केक खा.
गलनाली मावशी
होय, सगळ्यांना सारखं.
तुझी काय आहे नाही?
चालू नाही
आईस्क्रीम I तुझ्या पोरग्यांका काय खातात की नाही?
चल केक खाऊ घे.
मी चप्पल घालून खेळायला जाणार.
नको नको.
काय बोलतो मग?
मामी नाही बोलली आहे.
घे ना.
हे ग.
मामी नाही बोलली का पुढे नाही.
पोरा काय खायत नाही, पोरा म्हणतात.
कधी कुठे भेटला कार्यक्रमात.
विचारणार हा तुम्ही कसे आहेत?
आणि नाही सांगता का पोलीस काका, पोलीस काका.
पोलीस काका घरी आहे.
घरी आहे.
ए, ही कोण आहे मग? समर्थ.
पोलीस काकी.
ए.
चोर काकी ती, पोलीस नाही. नवरा नवरा पोलीस, बायको चोर.
तुझ्या
बरोबर काय तर बोलता. पोटी पोट तिला काही सोडत नाही, ती तिला सोडत नाही. नवरा पोलीस, बायको चोर. बरोबर दोघी एकमेकीला.
काय काय चुकलं? बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर.
माझी किती ओढणी आहे काय गं?
ओढणी आहे का माझी?
करायचं.
दाखवतोय. कोण बोलतात हा?
मैंने तो कोण
ये, ये, ये माझे बाबा, ये.
मंगला ते.
ती तिला मी भेटत नाही ना, म्हणून माझ्या मुलाला घेते.
कोण या?
हलवता गे बाय माझी. वापसात जाऊन सांगता बघ.
या गं, माझं बाबा.
चकुला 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 आहे.
आई गं.
जिंकली मी.
आहे, हिने आणली नसती ना, हिला खा पाठवलंच असतं ना. तू आधी घेऊन ये राखी. बाकीच्यांना माफ केलं असतं, हिला बोलली असती ना आधी घेऊन ये, आधीच कशाला?
आणली ना पुढे जाऊन तिला सोडते मी.
सानूला पाठवलं.
ते तू बाबा, मी शेवटी बोलतो झाली.
नको चल.
आणते.
तू मोठी.
तू मोठी की आली मोठी?
असेल तर बघ, नाही तर
ही बघा जरा. हे मिळाली का?
मिळाली, दोघींकडनं पण मिळाली.
हळूहळू हळू.
चला काजू कतरी इलेली हा.
हे बघ स्टार.
भाव काय आमचं खात नाही.
भावा भावा
मी म्हणत होते आता
भावाच्या पोरी आहेत ना?
काय अजिबात, तू तर अजिबात नको.
नाही, जाणार आहे मी.
खाऊ पण नकोस.
ते बोरिवलीला गेलेत आत्याकडे त्यांच्या बहिणीकडे. बघा, नाहीतर मी मी रात्री उशीर
नाही, नाही.
रात्री आली होती का?
जातात गो, कंटाळा येतो. बाबू उद्या स्कूल आहे ना सत्यांचं.
तिची
हा, ही मी.
आणि ती मोठी आहे.
पण
आणि त्याचं हे आहे ना,
नली.
स्कॉलरशिपच्या मुलांची संडेला नसतं.
न विसरणारी बाई.
विचार कोणाला.
घेतलेलं.
नाही होत, तसं होतं. गडबड होते ना.
रिटायरमेंट झाले तर त्या वयामानानुसार होतं रिटायरमेंट.
गडबड होते.
मी
व्हिडिओ करण्यात.
हे गोड का, मी मिठाई नाही आणली.
तुम्ही कुठेतरी डल्ला घालता.
नाही, गावी आमचं उत्पन्न आहे ड्रायफ्रूटचं.
शेतातले आपल्या.
ड्रायफ्रूटचं.
नाही आमचा.
बघते आता तुमची एकदा कुठेतरी मी लावते शोध, त्याशिवाय नाही. त्या मामीचा आणि तुझा.
वरती खरियतला आहेत, खरियतली झाड.
ऍड्रेस आहे सगळा.
हे खरियत झाडं लावली आहेत.
पिशवीवर ॲड्रेस आहे, तुम्हाला कधी घ्यायचं आणायचं असेल तर
आणा इकडे, बघून देत काय काय आहे.
ती पिशवी देणार ना, ती घरी जा, वाच बीच आणि ते सर. हा, इथे बघायची एवढं गरज नाही.
कल्याणी नलिताईने परातीत घेऊन फोटो काढले.
मग परातीत काढूया.
नको.
मंगलचा फक्त काढ, बाकीच्यांचा.
हा.
मग सगळे
मी पण असंच सगळं बघत होती दुकानात जाऊन, ड्रायफ्रूटच्या जाऊन हेच बघत होती.
हा.
मला गा- हिने गाडी बुक केल्यामुळे सगळं वांदे झाले.
इकडे बघा, आशीर्वाद द्या.
नाही तर परत फोटो बघितल्यानंतर परत मग मला बिचारा मग.
पहिले छोट्या मोठ्यांची बांधायची.
तू चांगलं पाय खाली वाकून पाया पड.
हो, तिथे
तर आपणच पडतो, मी लहानच आहे ना.
हो.
त्यात काय?
लहानच पण लय महानच. सगळ्यात लहान आणि सगळ्यात महान.
सगळ्यात लहान.
कोणतरी वयात ना, म्हणून तुका गावात येतच मी खातच माझ्या जीवावर.
होय ग बाय, आंब्याची झाडं लावलंस म्हणून आज आम्ही आंबे खातो. कुस आंबे कुसाक.
माझा पण काय, माझा पण काय.
तिथून घे, बाहेरून घे बाबू, तिथून जा, इथून.
माझ्या टायमात मी भर घालून तुमका एवढ्यापर्यंत केलंय आणि दिलंय, एक आंबो तरी देतास काय?
होय. बाई, आंबे देतो आणि फोटो पाठवता.
राखी बांधलीस काय पण?
राखी बांध आधी.
पहि- पहिला गोड करून दे.
नाही विसरलंस तर सांग.
नाही विसरूच आहे, चुप बस.
माका पण पाणी दी जरा. बस, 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 बस.
थांब थांब, एवढी नको आधी. थांब, पाया पड.
पाया पड, चांगला वाघ. थांब, फोटो ना आला, परत वाघ. अरे फोटो ना आला, परत वाघ. अरे खरं ना आलाय, परत वाघ एकदा.
त्याला खूप गोड झालं ग, खूप गोड.
हो, सानूला द्या.
हो तेच.
ती बघते कधीपासूनची.
ठीक आहे ना?
मधुराला दे.
एकच दे. एकच घे ना, थांब दे, मी हे दोघींना एक एक देते.
तिला फक्त तिला फक्त बदाम आहेत, विसरते म्हणून.
हा, घे. त्याला पण दे.
तुला तू फक्त विसरते म्हणून तुला फक्त बदाम.
तिला पण, दीदीला पण दे ना.
काढून दाखवू.
नको.
गोलमाल पण करी.
नाही तर म्हणशील माका माका ह्याच ह्यांका एवढा, माका एवढाच नाही, माका ह्याच इला नाही, माका ताच इला नाही.
बेकार आहे.
होय होय.
मला सहा आले, तुला किती देऊ?
आठ आहेत तिला, आठ आहेत. तुला मुद्दाम दोन कमी दिले.
चल पागल, काय बघत बसते.
बरोबर आहे, पाच सात आहे सगळ्यांना.
मला सहा आले.
आठ आहेत, आठ आठ आहेत.
बरोबर, असं सांगायचं.
आठ आहेत खरोखर, मस्करी नाही.
पाच आहे.
आठ आहेत.
आणि मग आठ आहे म्हणते.
तू सात म्हणलं म्हणते.
तुला तुला बदामाचे कमी केले.
माझ्यातर्फे तू खा.
Thank you. ठेव बाबू, घे घे बाबू, दिलं तर नाही म्हणायचं नाही.
चल ये. पिशवीत घालू?
आमच्या घाल सांग, चांगला गोल लाव.
नाही, हे होतं असं.
अच्छा अच्छा.
हल्ली जरा ब- ब- कमी आहे ते.
हो.
हम्म.
लगेच पटकन हे होतं मला.
हम्म, ते तिला इन्फेक्शन होतं, लाल होतं लगेच.
माझं इथे होतं.
काय पंखाला
गरम झालं.
हे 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 करा मधुरा.
अरे आम्हाला मला पण राखी बांधायची माझ्या भावंडा.
भावंडा.
बसलाय.
भावंडा.
भावंडा त्याचं भावंड.
भावंडा.
बसव बसव भावंडाला तुझ्या.
नंतर.
बाय जरा मोठे आणलं.
मी पण करणार.
तेवढ्या साईजचं मिळालं नाही.
नाही नाही, ते- ते पंचावन्न रुपये, हे कमी आहे तीस रुपये.
नाही, आता मी करणार.
हो, महाग केवढे
हे तीस रुपये.
नाही, मला माहिती नाही.
काय महाग आहे त्याचं, पंचेचाळीस मॉल मध्ये पन्नास आणि खराब झाला की बदलून नाही देत.
मग पन्नास शिवाय नाही. नाही नाही.
आता त्या पुष्पा मावशीला सांगा, गोण्या आता रिटायर झाली आहे ती.
ते- ते जावयाक देतात.
गोण्याच्या गोण्या पाठवायला.
असू दे.
मदतीला हिला घेऊन जा.
होय तेच.
गोणी भरू.
त्यांना वेखंडापासून माका पाठलग करून करून त्या घेऊन गेलेला या पुष्पा वेखंडाची
ते आहे तुमच्या गावी लावलेत ना वगैरे आहे.
ताई, ताई
आंब्याची हा ये ना, चौघी जणी होतात ना, चौघी.
चौघी.
नंतर हे कर नाही तर.
बस ना, चौघी बस गो फोटो सेशन घे.
थांब, असू दे.
ये गो, हळद तरी लाव.
करते ना. होय होय.
चल.
काढ फोटो.
ताई.
फोटो ना.
ही बघ, हिची बघ.
तू पण ये ना.
थांब आता, राहू दे, थांब.
काय अचानक आल्या, घेतलं नाही काय पॉट हे.
काय होतं दीदी? ए ह्याला ह्याच्या इथे पण.
ह्याला पण घ्या ग. ह्याला पण हे, ह्याला पण घ्या.
ए, त्याला पण घे असं, शनू.
हे, तुम्ही दोघं घ्या. हा, व्हेरी गुड.
परत बदाम पिस्ता.
काय?
भाऊबीजला.
कोणाला?
आम्हाला.
हो, परत भाऊबीजला पण परत काजू देणार नाही ह्याला. भाऊबीजाला काजू आहेत. काय ते मगाशी बोलली ती? काय बोलली? काहीतरी शब्द वापरला नाही. टपोरे, टपोरे काजू सात नंबरचे.
दहा- अकरा नंबरचे पण येतं.
अकरा बाबू, तुका बारा वाले. ह्याला म्हणतात योजना, नाही तर हे.
बाबा, या तुझी ओटीवर या या.
आणि हिला शाल घालायला पाहिजे होती. शाल देऊन सत्कार हिचा करा. नुसतं होटी नका भरू.
मधुराला म्हणतात तुका काय काय
माहेरची ओटी होय वहिनी, माहेरची ओटी.
होय होय.
सांभाळून घेऊ बाई.
तू काय तिला हे करते?
आता महाग झालो आलोय म्हणून येऊ खोय.
हो, मी पीस ठेवणार, नारळ घेतला.
अगं असू दे, असू दे.
काय?
बाबा इकडे थांब.
अहो, जाऊन दे तू, जाऊन दे.
काय आणला आणलाय. अगं असू दे, असू दे, असू दे.
हो, बाबा, माझ्या वहिनीवर पडतंय. कशा? तू पड माझ्या.
बघ तरी.
या, पड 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 इकडे. तुका पडा, तुका पडा नको. हसतोच आणि.
अरे बाबा, बासमती टाकल्याने.
तांदूळ पुन्हा टाकू नको.
नाही.
नीट ठेव.
ए चला, आपण फोटो काढूया आता सगळे.
पाया पड पहिले.
पाया पडते की? हे काय? अरे काय करतो सग- ही बाय सगळ्यांच्या आत्याच्या.
लक्ष्मी, माझी लक्ष्मी.
अरे श्रियान, ह्या आत्याच्या पड, ह्या आत्याच्या, माझ्या नको. ह्या आत्याच्या पड, पड पड. अरे पड.
नको गं, माझी बायकी मोठो हा.
बाबू, हिच्या पड.
मोठो डान्सर. ही बघ, ही राहिली.
असू दे, असू दे.
ही बघ.
बाबांच्या पड, बाबांच्या. ए बाबांच्या, बाबांच्या.
असं असंच आहे. किती बिचारी बा.
बरोबर काढला आहे कॅमेऱ्यावरती हात.
चाल, आता काय येत नाही काय माकडानी
ते बाजूला
भाऊ.
चल.
ऋषिकेशकडे देऊया.
हिशोबाला बरोबर.
नाही नाही नाही, आधी आहे ना, आधी आहे ना थोडे पैसे अमाऊंट काढायचे आणि हा, कारण नाही तर मग प्लॅन नाही होणार. आणि ही हिच्याकडनं जरा फुल घ्या.
एकदाच काढलेले बरं.
एकदमच काढायचे हा.
जे पर-
हे.
पर पर्सन
परत गेले, हाफ झाले, फुल झाले, ट्रिपल झाले, शून्य झालं.
पर पर्सन टाकून द्यायचे
आणि हिच्याकडनं फुल घ्या.
तुझ्याकडून तर तुझ्या डबल घेऊ
मी तुझ्या मी तुझ्याबरोबर फ्री आहे.
अजिबात नको तू फ्री माका.
मी तुझ्यावर फ्री आहे.
बाजू पण घेऊ काही नाही.
मी फ्री आहे. माझी माझी तिकीट हिच्याकडून. मला केळवणला बोलवलं नाही म्हणून हिच्याकडनं, म्हणून हिच्याकडून. त्याला माहिती आहे तू ढापणार म्हणून त्याने लगेच दिला.
चल.
ए, नाही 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 काय.
ते मामीच्या वहिनीच्या पडली पाया.
सगळ्यांच्या पडली पडली बिचारी.
येत राहा सगळ्यांनी.
आणि पोरग्याचं लवकर लग्न ठरून दे, मग लग्नात परत.
होय.
म्हणून त्याने दोन दोन तीन तीन रूम घेतल्या. असून देत बाबा, आमच्या या बहिणींका तरी दे.
गोटण्याची गेली आहे तुला.
होय होय तुझ्या आशीर्वादाने होऊन दे.
गोटण्याची- गो- गोटण्याची तुझ्याच नावावर आहे.
गोटण्याची तुका
माका नको, सगळ्या बहिणी.
सगळ्या सगळ्या बहिणी, सगळ्या बहिणी त्याच्यात मी पण मी मी पण मी पण तुमच्यातच.
जाऊ दे, काय कोण नाही येणार आहे.
नाही तर काय, मे महिन्यात खूप.
एकत्रच येतो तीच खूप
मजा आली. दे गं बाई.
हे बघ, हिने हिचं भरून पण झाला लगेच. तेवढा काम करीत पटकन भरून ठेवायचा.
नको आहे माझी.
एवढी वर्ष झाली लगेच यायची नाही नाही, आम्ही जातो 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 करून. हो नाही, आता आता मस्तपैकी तू ये बी. बो रक्षाबंधनची वाट नाही बघायची, कधी वाटलं तर यायचं.
तुझ्याकडे पण बोलव.
काय येऊ दे ना, ये ना.
कधी बोलवलं तर आमका.
तू ये- तू आत्या ये ग, तू पण आत्या ये ग.
कल्याणी आत्याला उशिरा नंतर.
तू पण ये ग.
बघितलं, मला नाही बोलवत, बघितलं.
तू जेव्हा मला बोलवणार तेव्हा मी तुला बोलवणार.
तू यायचं माझ्याकडे.
कधी बोलवतेस तू मला सांग.
कधी पण ये.
ताट सजवायचं.
तिचं केलं ना केळवण ती म्हणून बोलते मला बोल.
ता- ताट सजवायचं.
हा, चालेल चालेल, ये ये.
मला आवडतो, मी पहिला गोळाच खाल्ला.
आणि आदल्या दिवशी काहीतरी हे होतं ना,
दो- दोन
दांड्याची कुल्फी.
हा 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 पैसे, हा.
पहिले ते पैसे घेतले. त्याला माहित
रोहननी पहिले पैसेच दिले, पैसे देऊन घेतले हा पहिले.
त्याला माहित नाही, दुसरे मुकेशने सांगितलं होतं, त्याला काय वाटलं हॉलवाल्याने नाही, म्हणजे तू तुला विकायचं तर विक.
हा.
आणि मुकेशने त्याला दुसरा त्याचा पार्टनर होता, त्याला सांगितलं जितना खाएंगे उतना
हा, मग ते नंतर सांगितलं. आणि पहिला ना श्रियांनी बघितला तर त्याला पाहिजे झालं, मग त्यांनी विकत घेतले शनूला, श्रियान आणि तो वियान, हा सत्यमला, ती तिघांना मग विकत घेतले. मग नंतर सुनील दादा बोलला हम्म असं.
पाणीपुरी, शेवपुरी.
कारण मी म्हटलं
रगडापुरी.
हा मटण, बापरे.
मटण पण काय पण ह्यांकाच मिळालं.
आत्यानी कसा मेला भेटला, चार वाटी हयच गेले.
मी दोन दोन गोळे खाल्ले.
चार वाटे कसं अख्खो टोपच बोल.
अर्धो बकरो.
जो पहिली दुसरी पंगत गेली ना मोठी, लगेच तो सांगते मागे अडीच किलो
काय होतं?
नाही, मस्त होतं.
आणि शिजलेलं पण एवढं काय.
शिजलेलं मस्त. हम्म. छान होतं.
शिजलेलं तुझ्यासारखं नाव काढते.
शूस आत्तेसारखं शिजलेलं.
म्हणजे तुम्हाला पण ह्यांचं जेवण आवडलं.
ए नाही नाही, पण कल्याणी मावशी मस्त करते.
लास्ट मस्त करते.
मी गेली ना पा- पाच प- केळवण आला.
आम्ही पण, आम्ही.
पाच पाच.
गेली ना तेव्हा किती पदार्थ केलेले माहिती तिने.
आम्ही पण एकदा गेलो.
आम्ही पण पाच भाज्या.
चला लाईव्ह करा तिचं.
ए. लाईव्ह चालू आहे. पण काय काय असे ना, तिने मला बोलवलेलं.
परत आणि काहीतरी केलं ना.
काय काय होतं?
ए बाय, बोलू नकोस आता, तिला राग आला तर ती वर आता बसेल करायला.
परत ना चिकन चिकनच केलं, परत मच्छी पण केली, मच्छी फ्राय केली, परत भाकरी.
आम्हा- आमच्या आम्ही पण नाही करू शकत एवढी ती करते.
नाहीच करू शकत तू.
नाही. एवढी ती करू शकते, बरोबर आहे. बोल कशाला बोल- खोटं
अ, कैसे जीभ लपलपाई.
पोहे वगैरे म्हणजे पाणीपुरी केली.
मग तरी पण करते.
आत्याला जमत नाही तरी पण कमरेचा त्रास
आणि हे पण म्हणजे व्यवस्थित करणं पण.
तू नाहीच कर-
मग माझ्या बहिणीला असं करून करून माझ्या बहिणीची कंबर तुम्ही वाकडी केला.
तू नाहीच करू शकत.
समजला? मी नाहीच करत बाबा.
तू नाहीच करू शकत.
मी म्हणता बंद कर, नको आईचा.
आलू पराठे सांगितलं तर कशी
ते तिला येत नाही. मला येते आलू पराठे. हो, मला कंटाळा येतो ते.
आलू प- आम्ही खात नाही ते करायचं नाही आलू पराठे.
हो. आलू पराठे.
ही पण तशीच बोलते, तिला पण आलू पराठे येत नाही.
हो. मला आलू पराठे तुला येत नाही.
असा घालायचा आणि चपायचा आणि खायचा.
ऐकलं, भाजीसारखं सगळं टाकायचं आणि आपण वा- हे कसं पुरणपोळी तसं करून टाकायची.
पुरणपोळीचं.
रुमाल घ्यायचं, रुमाल.
हा.
हा सगळा असा बाहेर उघडता.
भाजी बाहेर उड्या उड्या मारते.
ए, तेवढं तरी माझी बहीण घालते की बघ.
ही
तेवढं तरी येतं. हे ना तर ते पण नाही. माझी बहीण ती लाख मोलाची आहे, सगळी ती लाख मोलाची आहे. हा, चला मिक्स करा. झुणका बघ कसलं केलेलं मी विचार केला.
मस्त केलं झुणका, छान केलं.
ए, पुष्पा, पुष्पा झुणका कर म्हणते जुई. म्हणून ती एवढी मोठी झाली हा.
नन्ना.
पण खरोखर खूप चौक आहे आमच्यापेक्षा अतरी आता एकदम.
काय काय
आमच्याकडे हे पण सांगतात, म्हणजे अं, म्हणतात, बापरे आत्याने ना मस्त जेवण केलं.
चांगलं करते.
मग मग मला यावंच लागेल.
खरोखर सांग, खोटं बोलू नको.
तुला पण घेत होतो आम्ही.
सगळं जेवण चांगलं करते ती आई मम्मी.
तुला पण आम्ही सांगितलेलं पण
नाही, तेव्हा कुठेतरी गेले.
फक्त
ठीक आहे, केरळला गेली.
नाही तर मी सांगितलेलं.
फक्त तिला
ते माझं
हे श्रियान कुठे आहे
फक्त तिला आलू भुजिया करता येत नाही अजिबात, कॅन्सल.
तो यांच्याकडे. राग येतो मला, राग येतो.
तिला म्हणजे बटाटा घालून खा तू खा.
खोटा आरडी आहे थोडस.
करायचं.
मधुराकडून खेकडे.
बाई.
आम्ही आम्ही एक एक हजार रुपये काढूया आपण बरोबर.
मग मधुरा मधुरात पण देव खोय बाबा खेकड्याचे पैसे ते असतले.
मस्त मोठी सुरमई.
मधुराचे सुरमईचे पैसे नाही घ्यायचे.
हा हा.
नाही, खरोखर घ्या, मस्त पैकी.
नको गो बाय. केवढे असतात बाय, तुम्ही सांगितलं.
तुझ्या एवढे असतात, तुझ्या एवढे.
तू कसं सांगितलं एवढं?
हे एकाचे चार पीस करूया आपण.
आणि मस्त रसो आणि चांगलं.
नको नको म्हणता आणि केवढे असतात, केवढे असतात.
नाही, ऐक ना, एकदा ना त्यांच्याकडे तिकडे ह्याला होते ना बोरवलीला, तेव्हा कुठे जेट्टीला एक खेकडा एवढा मोठा, एकच खेकडा म्हणायला एवढा मोठा किती तेव्हा ते ल- ह्याचं होतं ना कोरोनाचं, तेव्हा पा- पाचशेला देत होता. कोण आणता ना एवढं?
पब्लिक नाही ना खायला.
जेट्टीला कोण नाही एवढं.
सगळे घाबरत होते तेव्हा.
घाबरायचे, मच्छी बिच्छी कोण घ्यायचे हा.
अमक्या का तमका हुआ.
कैसा हुआ.
हा, वो ऐसा हुआ.
हसायचीच बंद झाली.
नको बाई, तू काय नको, नाही येतो आम्ही नाही.
लॉक चालू झाला.
जाऊ दे मग, मंगलात्याकडेच जाऊया.
नको.
जाऊ दे, मंगलात्याकडेच जाऊया.
ते
मंगलाते कडे नाही जायचं, कारण की ते आमच्याकडे नाही घेणार, म्हणून त्यांनाच इकडे बोलायचं.
ते बघ. नको ये गो बाय.
नाही तुम्ही.
हा हा म्हणजे तिला त्रास नको आणि मदत पण होईल.
मला चार तरी चीजबॉल ठेवू पाय होते लाडक्या बहिणी.
चीज बॉल
ले.
साडेआठ नऊ वाजता.
नऊ वाजता.
किती मस्त मस्त होते.
छान होतं.
डबल डबल.
मस्त होतं, छान होतं.
एक सुद्धा नाही मिळालं.
चार चार वेळा.
चार चार
एक सुद्धा मिळालं नाही.
होय की नाही हो?
मला मला जेवता नव्हतं, चीजच बॉल खाऊचे होते.
सगळं ज्यूस पण सगळं.
बरं झालं, येस.
मग जेवायचंच नव्हतं.
येस.
आणि ते हे पण दुसरे पण काहीतरी होते काय ते?
बरं झालं. मंचुरियन, काय मंचुरियन होते.
दीड तास आम्ही तिथे बसलो बस स्टॉपवर.
परत ज्यूस पण.
ज्यूस पण होता.
अरे आत्ते जरा लवकर यायचं.
नाही तर
काय तर एक दिवस
गो
कसला काय.
ती बिचारी वाट बघते. मग आता येणार, आता येणार.
नाही, तसं नाही, म्हणजे तो एक दिवस महत्वाचा असतो ना हो.
मग ते मग ती त्यामुळे
हें- हेंका सगळे दिवस सारखे.
दीड दीड तास बसून बिचारी मी राहिली तिथे.
तिला मध्येच उतर.
नाही होत. हम्म. एकदाच केली असतीस बरं झालं असतं.
नाही होत ना.
इथून नाही होत.
हेच होत नाही सर.
हा.
चला बाय.
Bye bye.
येणार बापू, येणार येणार. रडू नको.
सगळे चालले म्हणून.
माझी बायको
येते येते.
येणार आम्ही.
तिला भेटायचं.
चल चल बाबू चल.
बाय बाय आते.
Bye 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 बेटा, बाय बाय बाय.
बाय.
मोबाईल वगैरे घेतलात ना सगळ्यांनी?
मोबाईल वगैरे घेतलात ना?